इथे मी 1 कप बेसन घेतलंय. यामध्ये पाव चमचा हळद घालायची आहे, अर्धा चमचा मीठ घालायचं आहे, पाव चमचा हिंग घालायचं आहे, 1 चमचा तेल घालायचं आहे आणि हे सगळं हातावरती चोळून घ्यायचं आहे, म्हणजेच हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आता पाणी घालून याचा छान मऊसूत असा गोळा मळून घ्यायचा आहे. अगदी थोडं थोडं पाणी घालायचं, सुरुवातीला एकदम जास्त पाणी घालायचं नाही आहे. थोडं थोडं पाणी घालून छान असा याचा मी इथे गोळा मळून घेतलाय. याच्यात आपल्याला 2 भाग करून घ्यायचे आहेत आणि एका गोळ्याचा आपल्याला हातावरती अशा पद्धतीने चपटा शेप देऊन घ्यायचा आहे. हाताला हवं तर थोडंसं तेल पुसून घेऊ शकता. या पद्धतीने याला छान असा चपटा शेप देऊन घ्यायचा आहे. जास्त जाडही नाही आणि जास्ती पातळही नाही, अशा पद्धतीने हा मी इथे बनवून घेतलाय. आता इथे मी पाणी गरम व्हायला ठेवलंय. पाणी छान इथे उकळलंय. आता या उकळलेल्या पाण्यामध्ये ही बेसनची लाती आपल्याला घालून घ्यायची आहे. अशा 2 लात्या मी बनवून घेतलेल्या आहेत, त्या घालायच्या आहेत आणि मीडियम हीटवरती हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. जवळपास 7 ते 8 मिनिटे हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. हे जसजसं शिजेल तसा तसा याचा कलर थोडासा बदलेल आणि इथे आपण पाहताय याला थोडेसे बुडबुडे आले आहेत, म्हणजेच हे आता शिजलंय. हे मी आता बाहेर काढून पूर्ण थंड करून घेणार आहे. या दोन्ही लात्या बाहेर काढून मी पूर्ण थंड झाल्यानंतरच मग अशा पद्धतीने मी इथे छोट्या छोट्या साईजमध्ये कट करून घेते. हे पूर्ण थंड झाल्यानंतरच मग आपल्याला कट करून घ्यायचं आहे. याला थोडे थोडेसे बबल्स दिसत आहेत ना, असे बबल्स दिसत आहेत म्हणजे हे व्यवस्थित शिजलंय. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 मोठे मोठे असे कट केलेले टोमॅटो घालायचे आहेत. त्यामध्ये थोडंसं आलं घालायचं आहे, 5 ते 6 लसूण पाकळ्या घालायच्या आहेत, 1 चमचा धणे घालायचे आहेत, अख्खे धणे घालायचे आहेत. आता हे छान असं वाटून घ्यायचं आहे. हे मी इथे वाटून घेतलाय हा मसाला, पाणी न घालता असाच वाटून घेतलाय. आता एका कढईमध्ये 2 मोठे चमचे तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत, 2 तमालपत्र घालायचे आहेत, 2 बारीक कट केलेले कांदे घालायचे आहेत. कांद्याचा हलकासा कलर बदलेपर्यंत हा कांदा आपल्याला यामध्ये परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झाल्यानंतर यामध्ये जो आपण मसाला बनवला टोमॅटोचा, तो सगळा मसाला यामध्ये घालायचा आणि हा देखील यामध्ये मिक्स करून घ्यायचा आणि याच्यावरती झाकण ठेवून हा मसाला शिजण्यासाठी 5 ते 7 मिनिटे लो हीटवरती असंच ठेवायचं आहे. 5 ते 7 मिनिटांनंतर याचं झाकण काढायचं. इथे आपण पाहता याला थोडासा मसाल्याला तेल सुटलंय. यामध्ये आता मी 1.5 चमचा लाल तिखट घालतीये, अर्धा चमचा हळद घालायची आहे, 1 चमचा बेसन घालते मी यामध्ये. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे मसाले यामध्ये छान असे भाजून घ्यायचे आहेत.
बेसनमुळे ही ग्रेव्ही छान अशी मिळून येते, एकजीव होते. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं म्हणजे लागेल तसं पाणी घालायचं आहे. ग्रेव्ही तुम्हाला कितपत दाटसर हवी आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. यामध्ये मी हे पाणी घातलं आहे आणि गॅसची फ्लेम हाय ठेवलेली आहे याला उकळी येण्यासाठी. यामध्ये आता जे आपण तुकडे बनवून घेतलेले आहेत ते सगळे तुकडे यामध्ये घालायचे. हे सगळं मिक्स करून घ्यायचं. आता याच्यावरती मी थोडासा गरम मसाला घालते आणि झाकण ठेवून हे आपल्याला 10 मिनिटे छान असं शिजवून घ्यायचं आहे. यामध्ये चवीनुसार मीठ देखील घालायचं आहे. व्हिडिओ पॉज झाल्यामुळे मी ते दाखवू शकले नाही. चवीनुसार मीठ घालायचं. 10 मिनिटे मी हे मस्त असं शिजवून घेतलं आहे. याच्यावरती आता बारीक कट केलेली कोथिंबीर घालायची. मस्त अशी बेसनची भाजी आपली तयार आहे. जेव्हा घरामध्ये काहीही भाजी नसते आणि काहीतरी चमचमीत खायचं असतं तेव्हा तुम्ही ही भाजी बनवू शकता. चवीला अप्रतिम अशी होते. चपातीसोबत, भाकरीसोबत, भातासोबत, कशासोबतही खाऊ शकता. कशी वाटली रेसिपी कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग परत भेटू अशाच एका मस्त आणि नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.